घाटकोपर येथील उड्डाणपुलाचे उद्घाटन आज पालकमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते पार पडले आहे. पूर्व द्रुतगती मार्गावर घाटकोपरच्या माता रमाबाई नगर येथील उड्डाणपुलाचे गेले अनेक महिने काम रखडले होते. यामुळे पूर्व द्रुतगती मार्गावर मोठी वाहतूक कोंडी होत होती. अखेर आता या पुलाचे MMRDAने निर्माण कार्य पूर्ण केले आहे. यामुळे वाहतूक कोंडी कमी होईलच, पण आता माता रमाबाई आंबेडकर नगरला जाण्यासाठी मार्गही खुला झाला आहे. या उड्डाण पुलाचे उद्घाटन आज शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी 12च्या सुमारास आशिष शेलार यांच्या हस्ते पार पडले आहे. यावेळी विभागातील नागरिक तसेच MMRDAचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मुंबईकरांच्या सेवेमध्ये आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवणे, अशा सेवा सुविधा उपलब्ध करणे, पायाभूत सुविधांच्या कामाला गती वाढवणे फडणवीस सरकारचं प्रथम कर्तव्य आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार यांच्या सरकारने या प्रस्तावाला गती दिली. आमचे आमदार पराग शहाजी यांनी याचा प्रचंड पाठपुरावा केला आणि हा रखडलेला पूल आणि सबवे जवळजवळ 24 करोडची ज्याच्यात गुंतवणूक झाली आणि मग या पूर्व द्रुतगती महामार्गावर जाणाऱ्या येणाऱ्या मुंबईकरांना त्यातला ट्रॅफिक कंजेशन मधून दिलासा होईल या कामाची आणि पुरीपूर्ती होऊन उद्घाटन आज या ठिकाणी झालं आहे.
आज.